परळीच्या भर चौकात एका 26 ते 28 वर्ष तरुणाचा खून होतो आणि एकालाही शिक्षा होत नाही. बीडमधली ही घटना सुमारे 20 वर्षांपूर्वीची आहे. या एका खुनानंतर एकामागोमाग एक आरोपींचे खून होतच गेले. त्या सर्वांची महाराष्ट्रात बरीच चर्चा सुद्धा झाली. नमस्कार, मी हर्षदा परब. तेव्हा गोपीनाथ मुंडेंचं राजकारण होतं. त्यांच्याबरोबर पी. पी. मुंडे आणि फुलचंद कराड असे दोघे जण हे गोपीनाथ मुंडेंचे खूपच जवळचे कार्यकर्ते होते आणि त्यावेळेस काँग्रेसचं राज्य होतं. परळीत जनसंघ आणि भाजपला साधारण 100 ते आसपास मतं मिळायची. पी. पी. मुंडे आणि फुलचंद कराड यांच्यामुळे परळीत गोपीनाथ मुंडेंचा दबदबा वाढला होता. पी. पी. मुंडे आणि फुलचंद कराड यांची चांगलीच भीती त्यावेळेस परळीकरांमध्ये होती. गोपीनाथ मुंडे त्यानंतर मग विरोधी पक्षनेते झाले. तो हा काळ. तसंच फुलचंद कराड आणि पी. पी. मुंडे यांच्याही गोपीनाथ मुंडे विरोधी पक्षनेता झाल्यानंतर अपेक्षा वाढल्या होत्या. या दोघांनाही आता आमदार व्हायचं होतं, पण यांना काही आमदार होता आलं नाही आणि त्यानंतर मग पी. पी. मुंडे आणि फुलचंद कराड यांनी आपल्या वाटा बदलल्या. पी. पी. मुंडे यांनी मग राजकारणाची एक वेगळी चूल मांडली. त्यावेळेस त्यांनी गोपीनाथ मुंडेंना सोडून आपलं राजकारण खेळायला सुरुवात केली. तेव्हा पहिल्यांदा ते पंचायत समितीची निवडणूक लढवले होते. गोपीनाथ मुंडेंच्या पॅनलला त्यावेळेस पी. पी. मुंडेंनी चांगलंच पराभूत केलं. त्यावेळच्या तिथल्या पत्रकारांचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की पी. पी. मुंडेंच्या पॅनलने गोपीनाथ मुंडेंच्या पॅनलचा त्यावेळेस धुव्वा उडवला होता. पी. पी. मुंडे या पंचायत समितीच्या निवडणुकीनंतर अध्यक्ष झाले. आधीपासूनच पी. पी. मुंडेंचा दरारा होताच, कारण ते डॉन होते. पी. पी. मुंडेंबद्दल सांगताना तिथले पत्रकार सांगतात की त्यांनी पंडित अण्णा मुंडेंना पोलीस स्टेशनमध्ये मारलं होतं. म्हणजे त्यांचा दरारा किती होता, कशा पद्धतीचे पी. पी. मुंडे होते हे सांगण्यासाठी हा किस्सा परळीत कायम सांगितला जातो. पंचायत समितीवर अध्यक्ष झाल्यानंतर पी. पी. मुंडेंना गाडी आली. त्यातून पुढे पी. पी. मुंडेंचं प्रस्थ परळीत वाढत गेलं, दबदबा वाढत गेला. दबावानं, भीतीनं त्यांचं राजकारण चांगलंच जोमात आलं होतं. त्यांचा एक नातेवाईक होता Sangit Dighole. त्यांचा अत्यंत जवळचा कार्यकर्ताही होता हा संगीत. इतरही असे 20 ते 22 कार्यकर्ते पी. पी. मुंडेंनी तयार केले होते, जे त्यांचे खूपच जवळचे मानले जायचे. पण दिघोळे हा त्यांचं हत्यार होता असं म्हटलं जातं. म्हणजे लोकांना दमदाटी करणं, त्यांना अद्दल शिकवणं, मारणं अशी कामं तो करायचा. लोकांमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी त्याची ओळख झाली होती. त्यावेळेचे पत्रकार त्याचं वर्णन पी. पी. मुंडेंची वन मॅन आर्मी असं करतात. हा Sangit Dighole थोडा सणकी होता, चांगला उंचपुरा धिप्पाड होता. 6 फुटाच्या आसपास त्याची उंची होती असं त्यावेळेचे लोक सांगतात. 10 लोक सुद्धा त्याला आवरू शकत नव्हते. चाकू जंब्या बाळगायचा स्वतःबरोबर आणि अनेकदा प्यायलेला असायचा हा जो Sangit Dighole आहे तो. असं त्यावेळेचे परळीतले जे काही पत्रकार होते, जे आता ज्येष्ठ पत्रकार आहेत, ते सांगतात संगीत दिघोळेबद्दल विचारतो तेव्हा. इथं संगीत दिघोळेचं प्रस्थ वाढत होतं, पी. पी. मुंडेंची ताकद वाढत होती आणि राजकारण अधिक बहरत चाललं होतं. तेव्हाच मग संगीत दिघोळेच्या हत्येचा कट शिजला. परळी कोर्टासमोरच्या भर चौकात संगीत दिघोळेला मारेकऱ्यांनी पळवत आणलं आणि त्याच्यावर तलवारीनं सपासप वार केले. तेव्हाचे पत्रकार असं म्हणतात की संगीत दिघोळेला मारेकऱ्यांनी कापलं. आता त्यावेळेस काय झालं होतं याच्याबद्दल कुठली गोष्ट काही उपलब्ध नाही, पण हो, संगीत दिघोळेचा त्यावेळेस खून झाला होता. ज्या चौकात दिघोळेचा खून झाला त्या चौकात सुमारे 70 ते 75 दुकानं होती, पण साक्ष देण्यासाठी तेव्हा कोणीच पुढे येत नव्हतं. बीडमधल्या दहशतीचं हे उदाहरण दिलं जातं. त्यावेळेस सुद्धा भर चौकात इतकी लोकं असताना झालेला हा खून होता, पण कोणी खून पाहिला याच्याबद्दल सांगण्यासाठी त्यावेळेस कोणी पुढे आलं नाही, म्हणून आजही आश्चर्य व्यक्त केलं जातं. या प्रकरणात त्यावेळेस सुमारे 11 जणांवर गुन्हा नोंदवला होता. त्यातले 3 जण हे पोलीस होते. त्यावेळी माहितीत खाडाखोड प्रकरणी पोलिसांनाही Sangit Dighole हत्या प्रकरणामध्ये आरोपी करण्यात आलं होतं. बाळासाहेब बडे हा या प्रकरणातला प्रमुख आरोपी होता, तर किशोर फड, सुनील फड असे इतरही आरोपी या प्रकरणामध्ये होते. या घटनेनंतर या प्रकरणातला किशोर फड या आरोपीचाही खून झाला होता, पण या प्रकरणात सर्व आरोपी हे कोर्टात सुटले होते. त्याचं कारण फिर्यादी पक्षाच्या बाजूनं पुरेसा पुरावा नव्हता असं देण्यात येतं. त्यामुळे आरोपींना शिक्षा झालीच नाही किंवा कोर्टानं ती दिलीच नाही असं आजही तिथं बोललं जातं. पण या एका खुनानंतर खुनांची रांगच सुरू झाली. त्यातले काही तर Sangit Dighole खून प्रकरणातले आरोपी होते. या प्रकरणात सुरुवातीला साक्षीदार नव्हते असं तिथल्या काही पत्रकारांचं म्हणणं आहे. भर चौकात संगीत दिघोळेचा खून होताना कोणीच पाहिलं नाही की काय असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती तेव्हा होती आणि ती आजही कायम आहे. कारण आजही याच्याबद्दल बोलत असताना हा सवाल उपस्थित केलाच जातो. साक्ष देण्यासाठी त्यावेळी कोणीच समोर आलं नव्हतं याचं कारण देत असताना तेव्हा त्यावेळेस तिथं असलेला राजकीय दबदबा आणि त्याचबरोबर परळीमध्ये असलेलं गुंडाराज याच्याबद्दल बोललं जातं. परळीमध्ये गुंडाराजबद्दल बोलणं वर्ज्य आहे, पण तिथं गुंडगिरी मोठ्या प्रमाणावर आहे असं काही लोक दबक्या आवाजात घाबरत घाबरतच सांगतात. काही जण तर नाव न सांगण्याच्या अटीवर याबद्दल बोलतात. परळीतले काही पत्रकार आजही अशा घटनांबद्दल बोलणं टाळतात अशी आपली तिथली माहिती आहे. अर्थात तुम्ही म्हणाल की संगीत दिघोळेच्या खुनाबद्दल आता सांगण्याचं कारण काय, तर संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये ज्या आमदार सुरेश धसांनी आतापर्यंत हे प्रकरण लावून धरलेलं आहे त्यांनीच या प्रकरणाबद्दल म्हणजे संतोष देशमुख खून प्रकरणाबद्दल बोलत असताना Sangit Dighole खून प्रकरणाबद्दल बोललं पाहिजे असा उल्लेख केला होता.
बीडमध्ये भर चौकात एक खून त्यावेळी झाला आणि त्यातल्या एकाही आरोपीला शिक्षा झाली नव्हती असं म्हणत लोक आजही या बीडमधल्या गुंडाराजबद्दल सांगतात. आणि म्हणूनच आपण बीडमधलं गुंडाराज या आपल्या सिरीजमध्ये संगीत दिघोळेचं हे जी काही खून झाला आहे त्याचं आज एक उदाहरण किंवा आपण असं म्हणूया ती की स्टोरी आज आपण जाणून घेतली. बीडमध्ये चर्चेत राहिलेल्या, राजकारणाला कलाटणी देणाऱ्या, राजकीय दृष्टीनं प्रेरित असलेल्या आणि जातीवादातनं घडलेल्या काही अशाच घटनांची पुढचे काही दिवस आपण क्राईम स्टोरीमधनं माहिती घेणार आहोत. आपलं जे नवीन सेगमेंट आहे बीडचं गुंडाराज यामध्ये.